खरं म्हणजे मला सगळ्यात मोठा आनंद कोणता झाला ते सांगतो तुम्हाला. तुम्ही अनेकांनी मुक्ताताई दाभोळकर आणि हमी दाभोळकर यांना वेगवेगळ्या कार्यक्रमातून भेटलेला आहात, पाहिलेला आहात. पण माझ्यासारख्या खेड्याच्या येड्याला आणि गुळातून मधल्या पेड्याला आधी दोन्ही माणसं याची तेही याची डोळा बघायला मिळाली, मला खूप आनंदाची गोष्ट आहे. त्यांचं साहित्य पेपरमधून येतं, दिवाळ्यांतून येतं, मी ते वाचत असतो, पण प्रत्यक्ष माणसांना इथं जवळून पाहायला मिळाले त्याचा मला मनस्वी आनंद होतो. या व्यासपीठावर अनेक बरीचशी मंडळी उपस्थित आहेत. कार्याध्यक्षा आदरणीय उषाताई शहा यांनी मला सांगितलं 10-15 मिनिटं जास्तीत जास्त बोला, लोक आपल्या जायच्या मार्गाला असतात, हरकत नाही. मी लेखक आहे ते ज्ञानेश्वरांनी सांगितलं, त्यातल्या त्यात परत ग्रामीण लेखक आहे तुम्ही, म्हणजे जे जगलं, जे भोगलं, जे अनुभवलं ते मी माझ्या साहित्यात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. वैचारिक भूमिकेतून मी लेखन केलेलं नाही, मी ललित अंगाने लेखन केलेलं आहे. तरी मी आज पुढे तुमच्यापुढे काही दोन शब्द किंवा दोन विचार मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. माझ्यापेक्षा तुम्ही अधिक नरेंद्र दाभोळकर सरांना ओळखता, पण अनुषंगाने काहीतरी बोलणं आवश्यक आहे की नरेंद्र दाभोळकरांसारखा माणूस, पहाडासारखा माणूस, त्यांनी गौतम बुद्धापासून ते गाडगे महाराजांपर्यंत आलेली जी अंधश्रद्धेच्या विरोधातली विचारसरणी होती ती त्यांनी पुढे नेण्याचं काम मोठ्या चळवळीनं चालू केलेलं आहे असं आपल्याला दिसून येतं. त्याच्यामध्ये त्यांच्या पुढच्या पिढीला सुद्धा त्याच्याकडे फार मोठी ताकद लागली असं मला ठिकाणी दिसतं. खरं म्हणजे आपण आपल्या जवळच असणाऱ्या अनिष्ट रूढी परंपरा, वृत्तवैकल्य, उपास तापास, भ्रम, संकेत कितीमध्ये अडकलेला होता आपण, हे कधी दूर होणार मला सुद्धा आता प्रश्न पडतो या वयाच्या अंगाने की हे होणं फार गरजेचं आहे आणि ते करण्यासाठी तुम्ही एकत्र आलात. खरं 2 दिवसामध्ये तुमचा किती हे हृदयचे ते हृदय संवाद झालेला आहे आणि हे सगळं घेऊन आता तुम्ही तुमच्या गावी जाता. प्रवासामध्ये संपूर्ण इथल्याच आठवणी असणार आहे. 2-4 दिवसांमध्ये आपल्या रुटीन व्यवहारामध्ये तुम्ही लागणार आहात, पण इथलं सर्वस्व घेऊन तुम्ही जाणार ही गोष्ट चांगली आहे. तर दाभोळकरांनी अत्यंत निर्भय व डोळस समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खऱ्या अर्थाने त्यांच्या कार्यातून समाजासाठी तिसरा डोळा उघडलेला आहे, अंधश्रद्धेच्या विरोधात चळवळ उभी करून असं मला सांगायचं आहे. तो तिसरा डोळा शंकराने उघडला असेल त्यावेळेला, पण आज त्याच तिसऱ्या डोळ्याची गरज या समाज व्यवस्थेला आहे, तो आदरणीय दाभोळकर सरांनी उघडलेला असं मला ठिकाणी सांगितलं. आणि दाभोळकर जरी शरीराने गेलेले असले तरी विचाराने कार्याने तुमच्या माझ्या मध्येच आहे, ते फार लांब दूर गेलेले नाही. म्हणून तर हा विचार जागर या ठिकाणी चाललेला असतो आणि त्यांचे विचार एका पिढीतून दुसऱ्या पिढीला निश्चित वृद्धिंगत होतात, प्रवाहीपणे जातात, ते जात राहणार. बऱ्याचशा सभागृहात एवढी माणसं येतात हे मी पहिल्यांदाच बघितलेलं आहे की आज माणसं माणसापासून दूर जातात, पण एका विचारासाठी पट्टी बांधली विचार ते घेऊन इथं लोक येतात, त्याचा मला फार आनंद वाटतो.
काय आहे, अवतीभोवतीचं वातावरण अतिशय रणधुमाळीचं आहे आणि ह्या रणधुमाळीच्या वातावरणामध्ये हा एक लढवय्या, वैचारिक लढवय्या म्हणजे दाभोळकरजी आपल्या विचाराच्या शास्त्रात आणि साहित्य लेखनातून रणधुमाळीत समाजात घुसलेला आहे. कशासाठी? तर एक विवेकवादी समाज निर्माण करण्यासाठी, भलाबुऱ्याचा विचार करणारा समाज निर्माण करण्यासाठी ते त्याच्यामध्ये घुसले आणि तुमच्यासारख्या सुज्ञ कार्यकर्त्यांनी चळवळ पुढे चालवली. ही गोष्ट खऱ्या अर्थानं फार चांगली आहे. दाभोळकरांची विचाराची मांडणी आणि ती जशी सामाजिक होती, धार्मिक होती, तशीच विषयमूलक सुद्धा जी आता समाजात पसरलेली आहे विषयमूलकता, आणि या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला आत्मभान देणारी अशी चळवळ म्हणजे दाभोळकरांची ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीची चळवळ आहे. तेव्हा या आणि मुख्य मला काय सांगायचं आहे की ही जी तुम्ही चळवळ चालवता ना, दाभोळकरांनी जी चळवळ उभी केली ती खऱ्या अर्थानं कोणाच्याही मदतीशिवाय, कोणत्याही सरकारच्या मदतीशिवाय भारतामध्ये चालवलं जाणारं एकमेव संघटन असेल असं मला वाटतं. नाहीतर आज आपण एक कोपऱ्याला कुठं गेले की शासनाकडे अर्ज असतो, आम्हाला एवढे द्या. आता आमच्या मराठी साहित्यामध्ये बघा, म्हणजे एका नाही करत हा, नाही तर गैरसमज व्हायला नको, 2-2 कोटी रुपये साहित्य संमेलनाला दिले जाते, तरी त्यांची आता कालच मला एका मित्राशी कशातून मांडल्या, सत्याग्रहातून मांडल्या, आंदोलनातून मांडल्या, आपल्या लेखणीतून मांडल्या आणि परिवर्तन करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. दाभोळकरजी माझ्या कॉलेजला एकदा आले होते. मी नुकताच सर्व्हिसला 5-7 वर्ष काहीतरी झाले असतील, तर मी नवखाच पोरगा होतो तसं सर्व्हिसमध्ये वालचंदला आले होते, आपल्या अशोक तोरला कॉलेज आहे तिथे, बाळेसलाच होते इथं, नंतर ते तिकडे गेले. तर तेव्हा त्यांनी विद्यार्थ्यांना एक सल्ला दिला, मित्रांनो कमीत कमी 20 मिनिटे चालत राहा, नुसतं शारीरिक चालू नका, बौद्धिकपणे चालण्याचा एक मंत्र स्वीकारा म्हणून. एवढा सल्ला मला त्यावेळेला दिलेला मला आठवतो. आणि सगळ्यात चांगली गोष्ट काय मी बघतोय इथं सगळ्या मित्रांनो, तुमच्यात मी आहे, जात पात धर्म विरहित संघटना ही पहिलीच असेल देशात. सगळे लोक मला दिसतात इथे, नाहीतर किती वेगवेगळ्या विचारानं वागणारी लोक मी बघतोय. अगदी पावला पावलावर भांडतात याचे, पावला पावलावर कुचकुच बोलतात, हळू आपला का तुटला, आपला का तुटला, आपला का तुटला, सगळं चाललेलं असतं. इथं तसं नाही आहे. मला आनंद वाटतो या गोष्टीचा. तर हे सगळं श्रेय नरेंद्र दाभोळकर यांना जातं असं मला वाटतं. हा विज्ञानवाद, हा विवेकवाद आणि आपल्या कार्याचा प्रचार आणि प्रसार हे करणं फार गरजेचं आहे, हे ओळखून तुम्ही काम करता. देव आणि धर्माला आमची संघटना कधीच विरोध करत नाही, तुम्हाला देखील माहिती आहे, मलाही माहिती आहे. फक्त त्या देवाच्या नावाचं शोषण मात्र चालतंय, कडाडून शोषण चालतंय, त्याला आपण कडाडून विरोध करायचा. हे शोषण आमचं थांबलं पाहिजे. गावगाड्यापासून ते मोठ्या मेट्रोपॉलिटन शहरांपर्यंत देवाच्या नावाने उकळलं जातंय, अर्थ लाभ किंवा काही कुठलाही लाभ असेल तो, तर ते थांबला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ही जी विचारसरणी अंधश्रद्धेची ती भारतीय संविधानाला अभिप्रेत अशीच आहे, काही त्याच्या विरोधात नाही भारतीय संविधानाला, तिथेही अंधश्रद्धा निर्मूलन व्हायलाच पाहिजे असं म्हणणारी ती घटना आहे आपली. त्याचबरोबर सुधारकाच्या विचाराशी सुसंगत असं काम करणारी संघटना आहे आणि विवेकपूर्ण व्यवहार करणारा समाज. अशा अंधश्रद्धा खेडेगावात होत्या. आणि दुसरी गोष्ट अशी की मी महाविद्यालय बोलत असताना हमीदजी, मी आजारी पडलो, खूप खूप आजारी पडल्यानंतर हॉस्टेलला राहिलो. हॉस्टेलला राहत असताना हॉस्टेलचंच खाणं झालं, म्हणजे लिडर होतो हॉस्टेलचा. तर मग कावीळ झाला, घरी आलं वगैरे, मग कोणीतरी सांगितलं आमच्या ठिकाणी वरुडला नेलं मला. वरुड नावाचं गाव भूम तालुक्यामध्ये, तिथं देवऋषी बघतो म्हणे, देवऋषी. आईने मला घेऊन गेली, नेलं, 4ला पोचलो आम्ही तिथं. मी आता चादर पांघरून पडलेला, तो माणूस विचारतो आईला की झोपलेला. पण त्यांच्यावर झालेले संस्कार जे होते ना, आई बापांनी लादलेले होते. जत्रा यात्रा नवस सावस सगळं आई वडिलांना घालायला सफारी अंगामध्ये, चालवायला दारात गाडी फोर व्हीलर, पण संस्कार मात्र आई वडिलांचे. जरा सुट्टीला गेलो होतो गावाकडे जत्रेला, पाया पडायचं होतं देवीच्या, हे चालूच राहिलं म्हणून. पण आता त्याची जी पिढी पुढची आलेली आहे, त्या बदलत्या माणसाची पिढी, ती नाकारते साहेब, देव देव नाकारते. मी माझ्याच घरात अजिबात मुलगा म्हणजे देवाला बघत नाही, ते मान्य नाही. तुमचे माझ्या मला शिकवलं, शहाणा झाला, शिकून चार पुस्तकं शिकला, हा तुझं डोकं मास्तर चार पायाने पुढे चालतंय. म्हणलं मी नाही करणार देवपूजा वगैरे, खरं तर करत नाही आता घरात, तुम्हाला सांगतो. ठीक आहे, तो भाग सोडून द्या. पण काय होतं की आजची परिस्थिती तुम्ही सगळ्या देशामध्ये पाहता, काय चाललंय. धर्मशास्त्रानं आमच्यावर एवढा पगडा बसवलाय, आम्ही त्याला थोडाही विरोध करत नाही. कधी मला किती वेळा सांगितलं भूत आहे, भूत आहे, भूत आहे, अजून का भेटत नाही भूत? मी म्हातारा होत चाललो तरी मला का भूत भेटत नाही? मला तुम्हाला सांगतो, माझ्या गावाकडे सकाळी जाताना तुझं रे तंतर जगन मरण एक असा अंतर, बहिणाबाई सांगते. तशी अवस्था आज आमची जगण्याची झालेली आहे. भटकर सर काय बोलले व्यासपीठावर, दाभोळकरजी काय बोलले, मस्तूद सर काय बोलले, चालूच आहे सगळं. म्हणजे बोलावे की न बोलावं, मांडणी करावी की न करावी, अशा भयावह अवस्थेमध्ये आपण अस्वस्थपणे जगत आहोत. पण याला छेद देण्याचं काम ही चळवळ करते, त्याचा मला खूप आनंदाचा भाग आहे. तेव्हा दाभोळकरांच्या विचारांचा प्रचाराचा प्रसार तुम्ही करत आहात, त्याचाही तुम्ही भाग आहात. आणि म्हणून अंधश्रद्धेपासून माणूस कसा दूर नेता येईल यासाठी आपण सर्वजण खऱ्या अर्थानं प्रयत्न करूया. आणि या चळवळीपासून, आम्ही दाभोळकरांच्या चळवळीपासून आज माणूस नाही म्हणला तरी देवापासून दूर चाललेला आहे, हळूहळू नास्तिकतेकडे वळतोय. नास्तिकतेकडे जात असताना मोठमोठी मंदिरं सोन्या चांदीच्या कळसानं मोडायला लागले. कुठं चाललोय आपण कळत नाही मला. ही परिस्थिती आज आहे. असं तर आपल्याला कुठे धर्मव्यवस्था आधी खूप घट्ट होती की असं वाटायला लागले, पण आपली चळवळ निश्चित पुढे फोकावेल आणि करेल. आणि मला तुम्ही हे बोलावलं, खऱ्या अर्थानं मला दोन मुद्दे माझे विचार मांडणे. आम्ही सारे दाभोळकर, फुले शाहू आंबेडकर, आम्ही सारे दाभोळकर.
इथं आणि श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी याचे अध्यक्ष डॉक्टर बी वाय. यादव सर यांना मी अशी विनंती करते की त्यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावं.
या अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या विशेष कार्यक्रमामध्ये मला सहभागी होता आलं, त्याबद्दल मी सर्व संयोजकाचे या सुरुवातीलाच आभार मानतो. अनेक वर्षापासून नरेंद्रंनी एक ज्योत पेटवलेली, त्याचं कार्य महाराष्ट्रभर नेत आहेत, त्यांची भेट घ्यावी. त्याचबरोबर एवढ्या प्रचंड संख्येने सर्व कार्यकर्त्यांना या यज्ञामध्ये सहभागी करून घेण्यासाठी ते सतत जी प्रेरणा देत आहेत ते सर्व कार्यकर्ते पाहावे या उद्देशाने मी या ठिकाणी आलेलो आहे. कॉलेजमध्ये प्रवेश घेतलेले विद्यार्थी आहोत. कॉलेजमध्ये अतिशय धाडसी आणि कुठलंही इलेक्शन असो किंवा कॉलेजमध्ये काय असेल तर आम्ही वर्गाच्या किंवा बेंचच्या पाठीमागं असायचो आणि स्टेजवर यायला किंवा भाषण करायला किंवा विशेष मुद्दे मांडायला दाभोळकर सर असायचे. त्या काळामध्ये Indian Medical Council of India यांनी मिरज मेडिकल कॉलेजला मान्यता दिलेली नव्हती. याचा अर्थ असा होता की मिरज मेडिकल कॉलेजमधून पास होणाऱ्या डॉक्टरांना कुठेही प्रवेश मिळणार नाही, गव्हर्नमेंट नोकरी मिळणार नाही असा होता. त्यावेळेस साहजिकच आम्ही दाभोळकरांना आणि काही लोकांना म्हणलं की आता पुढं आपण काय करायचं, तर त्यांनी काढलं की आपण संप करायचा. मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी संप करायचा ही कन्सेप्ट त्यावेळेस नव्हती, परंतु त्यांनी मोठ्या चिकाटीनं रोज सकाळी हॉस्टेलसमोर सर्वांना बोलवायचं आणि त्यांचं एक शेवटचं वाक्य अजून मला आठवतं की आपण महाराष्ट्र सरकारला जेव्हा आपण भीम टोला देऊ त्यावेळेस त्यांना जागृती येईल. आणि काही दिवसानंतर, थोड्या दिवसामध्ये वसंतदादा CM होते, ते स्वतः हॉस्टेलवर आले आणि त्यांनी सांगितले की मुलांना तुम्हाला काय पाहिजे. त्यांनाही सगळे आमच्या व्यथा सांगणारे दाभोळकर सरच होते. आणि दादांनी सांगून टाकलं की उद्या मी इंडियन मेडिकल असोसिएशनला पत्र देतो की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून मी असे आश्वासन देतो की या कॉलेजमध्ये कसलीही उणीव तुटी राहणार नाही. आणि आमचं कॉलेज रेकग्नाईज झालं. आधी ख्याती असायची. परवाच हेरंब कुलकर्णी बार्शीला आम्ही लेक्चरला बोलवलं होतं, त्यावेळेस बोलता बोलता कदम सरच म्हणले की डॉक्टर दाभोळकरांचे वर्गमित्र ते हनुमान पुडीवाले का, तर त्यांचं कबड्डी अतिशय जीव की प्राण असायचा. पण मेडिकल कॉलेजमध्ये कबड्डी ग्राउंड खेळणारे ग्रामीण विद्यार्थी फार कमी असायचे. तर आम्ही पण मामांच्या बोरीमध्ये असे 8-10 पोरं जमा करून त्यांची टीम केली. गणपतराव देशमुख, लवटे सर अशा महान व्यक्तींना दिलं की त्यावेळेस म्हणलं की आपण नरेंद्र दाभोळकरांना देऊया. आणि खूप मोठा आनंद वाटला की नरेंद्र दाभोळकरच्या ऐवजी आम्हाला अमित दाभोळकर त्या पुरस्कार स्वीकारायला आले. समक्ष आमचा मित्र भेटल्यासारखाही आनंद झाला. त्यानंतर बऱ्याच वेळाला आम्ही भागात म्हणा की आमच्या भागामध्ये त्यांच्याकडे नसेल, परंतु मुलगी जन्मली की एक शाप आहे असं मनामध्ये वाटायचं. आणि कोणीतरी एका श्रीमंत व्यक्तीला सांगितलं की तुझ्या 3 मुली झालेल्या आहेत, तू एकदा हिरेमठ हॉस्पिटलमध्ये गेला, एकदा वखारियाच्या गेला, एकदा जगदाळे गेला, तर तू आता कुठल्याच हॉस्पिटलमध्ये जाऊ नको, घरी डिलिव्हरी कर. आणि जेव्हा डिलिव्हरी झाली, आम्ही सांगितलं की डिलिव्हरी होईना, अडचणी निर्माण व्हायला लागल्या त्या, तेव्हा बोलायला लागलं. तर मी म्हणलं मग खेड्यात मी डिलिव्हरी करू शकत नाही, तरी परंतु गाडी घेऊन आल्यावर मी गेलो. तर सीन खेड्यातला बघितला असेल तर रोजच बघत असतील की वेशीपासून माणसं रस्त्याच्या कडेला बसलेली होती. मला वाटलं की आमच्याही गावी अशी माणसं बसतात, पण गावात कुणीतरी गेलेलं असलं तरच बसत. मग मला मनामध्ये पाल चुकली, तर म्हणलं नेमकं कुणी काय बोलायला तयार नाही. आम्ही तसंच मध्येच मॉबमधून गेलो, तर एका रूममध्ये बाळ शेजारी रडतंय, त्याचं आईच्या ह्याच्यापासून सेपरेट सुद्धा कोणी केलं नाही. शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं मी तुम्हाला धन्यवाद देऊ इच्छितो. त्याचबरोबर आज मला हमीद आणि मुक्ता मॅडम भेटल्या, त्याचाही मनस्वी खूप मोठा आनंद झाला. त्याचबरोबर मी तुम्हाला सर्वांना नरेंद्र दाभोलकरांचे फॉलोअर्स, कार्यकर्ते तेवढ्याच जिद्दीनं काम करता हे पाहिल्यानंतर आनंद वाटला. तुम्हाला सर्वांना तुमच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देऊन मी माझ्या
खरंच तर्कशुद्ध विचार करणे हे माणूस असण्याचे पहिले लक्षण आहे आणि म्हणूनच आपण बुद्धीला प्रमाण मानून चिकित्सक विचाराने आणि विवेकी निर्धाराने समाज बदलाचे प्रयत्न आपण नेहमीच करत राहू की जे उद्याच्या मानवाच्या प्रगतीची नक्कीच वाट दाखवतील. धन्यवाद सर. याच्यानंतर मी निशाताईंना अशी विनंती करते की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करावं.
Thank you, thank you Nisha.
म्हणून ओळखला जात होता माणूस, त्याला अदृश्य इतके शत्रू होते की शेवटी त्यांच्या जीवावरती त्यांनी घाला घातला. पण शाळा कॉलेजात असलेल्या मित्रांनी सुद्धा आठवण ठेवून आता येणारं हे तुमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यासाठी खूप मोठं आव्हान आहे. तुम्ही अशी माणसं आता समाजामध्ये मिळवली पाहिजे. आमचं संपलंय. तुम्ही आता अशी माणसं मिळवली पाहिजे की जी अशी अनेक वर्षानंतर म्हणजे 60 70 तुमच्या ती उपयोगी पडतील, आपल्या कामासाठी जोडून घेतलेली असतील. त्यामुळे हे फार महत्वाचा उल्लेख मला करावासा वाटतो की हे डॉक्टरांचे क्लासमेट आहेत आणि मागच्या आम्ही फक्त एवढंच सांगतो की आम्ही डॉक्टरांबरोबर काम करणारे होतो, पण तुम्ही तर त्यांना एका वेगळ्या ह्याच्यात पाहिलेलं आहे. त्या अर्थाने म्हणून आजच्या या समारोपाच्या कार्यक्रमाला हे अध्यक्ष म्हणून बी वाय यादव सर हे सरांचे वर्गमित्र, प्रमुख पाहुणे अर्जुन व्हटकर सर, दाभोळकरांचा सहवास लाभलेले डॉक्टर कृष्णा मजदूर सर, या सर्व मान्यवरांचे अनिस सोलापूर यांच्या वतीने मनापासून आभार मानते. तसेच अनेक अनिस कार्यकारी समिती.
कामयाब हम होंगे, कामयाब हम होंगे, कामयाब एक दिन. ओ हो, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. होगी शांति चारों ओर, होगी शांति चारों ओर, होगी शांति चारों ओर एक दिन. हो, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, होगी शांति चारों ओर एक दिन. हम चलेंगे साथ साथ, डाले हाथों में हाथ, हम चलेंगे साथ साथ एक दिन. हो, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम चलेंगे साथ साथ एक दिन. नहीं डर किसी का, नहीं डर किसी का, नहीं डर किसी का एक दिन.
हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, नहीं डर किसी का आज एक दिन. होगी जीत सच्चाई की, होगी जीत सच्चाई की, होगी जीत सच्चाई की एक दिन. ओ मन में है विश्वास यार एक दिन हम होंगे कामयाब एक दिन. विवेकाचा आवाज, विवेकाचा आवाज, विवेकाचा आवाज. धन्यवाद.
दाभोळकर.
अमर रहे, अमर रहे.